नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पालघर यांच्या वतीने मनविसे महाराष्ट्र राज्य संघटक ॲडव्होकेट दीपक शर्मा साहेब यांचा सत्कार समारंभ व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या अठराव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना वाडा तालुका उपाध्यक्ष श्री भूपेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली बाळकृष्ण यादव पाटील विद्यालय असनस हायस्कूलमध्ये शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी तेथील शाळेच्या संदर्भातील समस्या मांडण्यात आल्या व मान्यवरांच्या माध्यमातून भाषणाद्वारे उपाययोजना, समस्येचे मार्गदर्शन तसेच नियोजन करण्यात आले. ॲडव्होकेट श्री दीपक शर्मा यांच्याकडून अकरा हजार रुपयाचा जनादेश शालेय कार्यासाठी देण्यात आला. कार्यक्रमासाठी मनविसे महाराष्ट्र राज्य संघटक ॲडव्होकेट दीपक शर्मा साहेब, जिल्हा सचिव श्री सतीश जाधव, राज्य उपाध्यक्ष श्री भावेश चुरी, मनविसे जिल्हाध्यक्ष श्री धीरज गावड, वाडा तालुका अध्यक्ष श्री कांतिकुमार ठाकरे, उपजिल्हाध्यक्ष निखिल बागुल, उपतालुकाध्यक्ष दिलीप सांबरे, तालुका संघटक श्री मनोज मोरे, विभागाध्यक्ष श्री संदीप भुजारे, विद्यार्थी सेना उपतालुकाध्यक्ष श्री दिवेश दिनकर, वाडा शहा अध्यक्ष श्री मधुर म्हात्रे, विभागाध्यक्ष गौरव जाधव, ज्येष्ठ महाराष्ट्र सैनिक श्री दीपक ठाकरे, श्री मनोज चौधरी, श्री प्रशांत पाटील, देवेंद्र काळे, श्री महेश सांबरे, वाडा शहर उपतालुकाध्यक्ष करण ठाणगे, ओमकार साळुंखे, मीत पाटील, प्रणय पाटील, मंदार पष्टे, प्रकाश धानवा व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्टर.